परळी शहरातील मुलभूत सुविधांना प्राधान्य द्या, दीपक देशमुख. नमस्कार, आपण पाहत आहात अतुल्य महाराष्ट्र न्यूज. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परळी शहरातील अर्धवट विकास कामांमुळे नागरिक त्रस्त असून सर्वप्रथम ही कामे पूर्ण करावीत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे दीपक देशमुख यांनी केली आहे. अर्धवट अंडरग्राऊंड ड्रेनेज, पाणी पुरवठा योजना, नटराज रंगमंदिर, वाचनालय, समाज मंदिरे तसेच स्वच्छता, वीज आणि पाणी या मूलभूत सेवांकडे नगरपालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे. ठराविक वेळापत्रकानुसार स्वच्छ आणि मुबलक पाणीपुरवठा, नियमित घंटागाडी, उखडलेले रस्ते दुरुस्ती, स्वच्छतेला प्राधान्य द्यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. नवीन नगराध्यक्षांनी कार्यभार स्वीकारताच या अर्धवट कामांना प्राधान्य देऊन सर्वसामान्य परळीकरांचा विश्वास सार्थ ठरवावा असेही देशमुख यांनी निवेदनात म्हटलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसहित पुन्हा भेटूया अतुल्य महाराष्ट्र न्यूजमध्ये. तोवर पाहत रहा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.